नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र, एक वृक्ष मा के नाम या प्रेरणादायी संकल्पनेतून आज न्यू इंग्लिश स्कूल जवळार्जुन विद्यालयात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. शनिवार 5 जुलै रोजी विद्यालयाच्या वतीने वृक्षदिंडी, वृक्षारोपण आणि ग्रामप्रदक्षिणा अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत जनाबाई यांचं रूप साकारत टाळ, लेझिम व घोषणांसह उत्स्फूर्त सहभाग घेतला. गावातील ग्रामस्थ, महिला, माजी विद्यार्थी आणि पालक यांनी या दिंडीत आनंदाने सहभाग घेत एक सामाजिक एकात्मता प्रस्थापित केली. ग्रामदेवता भैरवनाथ मंदिर परिसरात मुख्याध्यापक उत्तमराव निगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मा बेटी समवेत वृक्षारोपणाचा एक अनोखा संदेशही देण्यात आला, ज्यामध्ये शिल्पा दिवाने मॅडम आणि सोनाली काळाने मॅडम यांनी सहभाग घेतला. गावातील चौकात वृक्षदिंडीचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. महिला आणि ग्रामस्थांनी खेळामध्ये भाग घेऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन शिल्पा दिवाने मॅडम, सोनाली काळाने मॅडम, दत्तात्रय वायसे, पंडित चेंडके, प्रदीप खोमणे सर यांनी, तर सहकार्य शिक्षकेतर कर्मचारी सुरेश राणे, संजय निगडे आणि सांस्कृतिक प्रमुख गायकवाड सर यांनी केले. वृक्ष लावा वृक्ष जगवा हा संदेश घेऊन न्यू इंग्लिश स्कूल जवळार्जुन विद्यालयाने समाजात पर्यावरणाबद्दल जागरूकतेचा एक नवा दीप प्रज्वलित केला. माय मराठी न्यूजसाठी बाबूराव गायकवाड, जवळार्जुन.